श्री स्वामी समर्थ मित्रांनो मित्रांनो आज आपण जाणून घेणार आहोत यंत्रविद्या किंवा यंत्र विभाग. यंत्रशास्त्र हे आध्यात्मिकदृष्ट्या सत्य आहे व लवकर फलदायी आहे. कलियुगात तर या यंत्राचा उपयोग फार प्रभावी होतो. यंत्र जर एखाद्या साधकाने धारण केले तर आकाशातील ग्रह त्या जो यंत्र धारण करणार आहे त्याच्यावरती अदृश्य स्वरूपात परिणाम करतात. यंत्रापासून जर पूर्ण लाभ मिळवायचा असेल तर त्या यंत्रावरती पूर्ण श्रद्धा असणं फार गरजेचं आहे. अंधश्रद्धा जर असेल तर यंत्र कार काम करत नाही. वशीकरणाची यंत्रे, शांतीची यंत्रे लिहिताना तोंडात गोडपणा असावे लागते, स्वभाव शांत व प्रसन्न असावा लागतो. यंत्र म्हणजे काय? आपण जे आपल्या स्व हाताने लिहितो, आखतो, रेखांकन करतो त्याला यंत्र म्हणतात. आणि आपण जो शब्द किंवा शब्द अक्षरे तोंडातून उच्चारण करतो, शब्द समूह करतो त्याला मंत्र म्हणतात. व वनस्पतीच्या गुह्य शक्तीला तंत्र म्हणतात. यंत्र, मंत्र, तंत्र याचे एकत्र एकत्रितपणाने पण प्रयोग करता येतात. अनेक प्राचीन मंदिरे जर खोदकामात घेतली किंवा खोदलेली जर आपण बघितली तर तिथे यंत्र आढळून येतात. यंत्र हे केव्हाही माणसाला निराश करत नाहीत, त्यांचा आत्मविश्वास वाढवतात. साहजिक आहे, पण त्या साधकाचा विश्वासही यंत्रावर तेवढा असावा लागतो. यंत्रविद्या ही खूप पुरातन आहे. ज्यावेळी देवीदेवतांचे फोटो नसायचे त्यावेळी सर्व भक्तगण हे देवीदेवतांचे यंत्र आखून त्यावरती पूजा करायचे. यंत्र रेखात्मक, वर्णात्मक, अंकात्मक अशा वेगवेगळ्या पद्धतीने बनवले जाते. नंतर त्यामध्ये देवतेची स्थापना केली जाते. यालाच यंत्रपूजन किंवा धारण यंत्र असं म्हटलं पण जातं.
तेव्हा यंत्र लिहिण्या अगोदर त्याची एक पद्धत समजून घेणं फार गरजेचं आहे. यंत्र हे एक रहस्य असून ते प्रथम समजावून घेऊन लिहिणं ही अत्यावश्यक बाब आहे. यंत्र ही कोणती वस्तू मानू नये. दिसायला जरी लहान असलं तर त्याची ताकद एवढी मोठी आहे, किंवा असं म्हटलं तरी चालेल, परमाणू छोटा असला तरी जगाचा विध्वंस करण्याची गुह्यशक्ती आहेच. श्रद्धा, विश्वास असल्याशिवाय यंत्रदेवता कार्य करत नाहीत. जसा मंत्र देवतेचा आत्मा असतोय तसा यंत्र देवतेचे निवासस्थान असते. म्हणजे देवता त्या यंत्रामध्ये निवास करत असते. यंत्र हे देवतेंची आसने आहेत. म्हणून यंत्रलेखन हा खेळ नाही. यंत्राचे नियम लिहिण्याचे कसे असतात? चौकोन समान असायला हवेत. आपण जर बघितली यंत्रे तर भरपूर प्रकारची यंत्रे आहेत. सौभाग्यवृद्धी यंत्र, पुरुष किंवा पत्नी वशीकरण यंत्र, अशी चौकोन यंत्र असतात. त्याचे चौकोन व्यवस्थितच यायला लागतात. ज्यामध्ये संख्या बीज आहे त्या संख्या व्यवस्थित लिहिणे फार गरजेचं आहे. त्या बरोबर मधोमध येणं फार गरजेचं असतं. वर्णबीज किंवा बिंदुबीज असायला पाहिजे. यंत्रामध्ये अदृश्य शक्ती निवास करतात हे तितकंच खरं आहे. यंत्रलेखनासाठी शक्यतो गुरुपुष्यामृत योग, दीपावलीची रात्र, होळीची रात्र या खूप शुभ मानल्या जातात. या मुहूर्तावर जर त्या जर आपण यंत्र लिहिले तर ते लवकर प्रभावी ठरते आणि लवकर फलदायी असते. कोणत्या दिशेसाठी कोणते यंत्र उत्तम आहे हे थोडे जाणून घेऊया आपण. शांतीसाठी ईशान्य दिशा ही खूप चांगली आहे. वशीकरणाचे यंत्र लिहिणार असू आपण तर उत्तर दिशा योग्य असते.
आणि जर समजा आपण रोगनिवारणासाठी यंत्र लिहिणार असू तर रेशमी आपण आसन वापरावं लागतं त्यासाठी. आणि दुःख दारिद्र्य निवारण करायचं यंत्र जर लिहिणार असू तर लोकरीचे आसन वापरणं त्यासाठी फलदायी असतं. सुती आसन जर वापरलं आपण या प्रयोगामध्ये तर हा प्रयोग पूर्ण निष्फळ ठरतो. लाकडावरती कोणते लाकडावरती बसून कोणतेही आसन सॉरी लाकडावरती बसून कोणतेही यंत्र यंत्रप्रयोग करू नये. हे सगळे जे आपण यंत्र करतो तयार त्याचा उलट परिणाम धारण करणाऱ्यावरती होतो. शांती कार्यासाठी यंत्र लिहिणार असू तर आपण शुभ्र आसन वापरावं. दगडावरती फरशीवरती बसून यंत्रप्रयोग कोणीही करू नका. यंत्रप्रयोग करणाऱ्याला किंवा त्या साधकाला धारण करणाऱ्याला दुःखाची प्राप्ती होतेच होते. यंत्रप्रयोग करण्याच्या काळात धूप दीप चालू असणं फार गरजेचं आहे. यंत्र व्यवस्थित बसून लिहायचं. यंत्र गुडघ्याचा आधार घेऊन किंवा गुडघ्यावरती बसून लिहू नये. बेंबीपासून खालील भाग यंत्रप्रयोगामध्ये निषिद्ध मानला जातो. यंत्र लिहिल्यानंतर यंत्र जमिनीवर ठेवायचं नाही आहे. यंत्रप्रयोग काळात आपण मौन पाळावं. यंत्र लिहिताना शाई कमी पडू नये याची काळजी घ्यावी लागते. लेखणीची दांडी कमीत कमी अकरा इंच तरी असावी. प्रयोग करताना लेखणी मोडू नये अशीच लेखणी घ्यायची असते. आसन कमीत कमी दोन हात गुणिले दीड हात असावे. यंत्र लिहिण्याच्या आधी आपल्याला समजा उदाहरणार्थ एखादे यंत्र लिहायचे असल्यास डाळिंबाच्या काडीचा उपयोग करावा लागतो. आदल्या दिवशी जाऊन किंवा कोणत्याही वडाच्या, असं प्रत्येक यंत्राची प्रयोग करण्याची पद्धत वेगळी वेगळी असते. त्या त्या कार्यासाठी वेगळी वेगळी फांदी किंवा मुळी लागत असते. ज्या दिवशी आपण यंत्र प्रयोग करणार आहे त्याच्या आदल्या दिवशी जाऊन त्या वृक्षावरती वृक्षाची पंचोपचार पूजा करून पंचोपचार पूजा करून झाल्यानंतर त्या वृक्षाला विनंती करून यायची असते की या या प्रयोग कामासाठी मी तुमची फांदी किंवा मुळी वापरणार आहे, तरी मला ती द्यावी. व दुसऱ्या दिवशी जाऊन सूर्योदयापूर्वी किंवा सूर्योदयानंतर ज्या जागी आपण विनंती केलेली आहे तिथून जाऊन वृक्षाला पाया पडून ती फांदी किंवा मुळी घेऊन यायची असते.